हाय गाईस, कसे आहे सर्व? मस्तच असेल. मी पण छान आहे. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. ॲक्च्युली आज आपला मंडे आहे, तर प्रत्येकांना मी पहिले पण ब्लॉग टाकले की मी मंडेच्या दिवशी मार्केटला जाते. तर आज पण मला मार्केटला जायचं होतं, तर मार्केटला मला जायला नाही भेटलं, कारण की पनवेल स्टेशनला तिकीट काढली मी. एवढी एवढं पावसामध्ये मी गेली स्टेशनला, स्टेशनला गेले आणि येऊन बघते तर वडाळ्यापर्यंत ट्रेन होती आणि मला सी एस टीला जायचं होतं, त्याच्यामुळं ट्रेन रद्द केले वडाळ्यापर्यंत.
ते मग रिटर्न फोर्टी रुपीज.
माझ्या मिस्टरांना पण आज बाहेर जायचं होतं, त्यांना जायचं होतं बांद्र्याला, की बांद्र्याला त्यांना काम होतं, त्यांना जायचं होतं. तर त्यांचं पण कॅन्सल झालं जायचं, त्यांना पण नाही जायला भेटलं. तर त्यांना बोलले की तुम्ही नका जाऊ, पुढे गेला तर अजून तुम्ही अडकून बसा, जायला भेटणार नाही. ॲक्च्युली खूप पाऊस आहे, एवढं पाऊस आहे ना बापरे. तर खरंच प्रत्येकांना भरपूर प्रॉब्लेम झाला आज की कुठे जायचं तिकडे जायला नाही भेटलं. मी पण मार्केटला ते मार्केटला पण नाही जायला लागलं. मग अनाऊन्स केल्यानंतर ते लोकं बोलले की फक्त वडाळ्यापर्यंत ट्रेन आहे. ते पण वडाळ्यापर्यंत ट्रेन पण ती पण कशी आहे माहिती का, मध्ये मध्ये थांबून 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 एक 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 दीड तासांनी येते. तर मी आली घरी, तर मी म्हटलं बघू जर संध्याकाळपर्यंत पाऊस कमी झाला तर मी जाईल परत एकदा मार्केटला बघेल छान परत बरं. मग मी आली घरी. घरी येऊन बघते तर साक्षी बोलली की मी वडापाव बनवते. तर मी म्हटलं ठीक आहे बनव. तर हे बघा साक्षीची फुल तयारी वडापाव बनवायची. तर साक्षी वडापाव बनवणार आहे. तर आपण पण पावसाची मजा घेऊ, मस्त मस्त वडापाव खाऊ. बघू फायनली साक्षी
हा,
फर्स्ट टाइम बनवते का तू, का पहिला पण बनवलेलं वडापाव?
फर्स्ट टाइम बनवते.
तर कसा बनवणार आहे तू, माझ्या गाईस लोकांना जरा सांगशील का, माझ्या यूट्यूब फॅमिलीला?
पहिला मी बटाटे शिजायला टाकलेले, थोडंसं मीठ टाकून कुकरमध्ये. दाखव ना तो.
तर बघा या कुकरमध्ये साक्षीने बटाटे टाकले शिजायला. फर्स्ट टाइम आहे तर त्याच्यामुळं तर सगळ्यांना सगळ्यांना ज्यांना ज्यांना येत असेल त्यांना येत असेल, पण साक्षीचा फर्स्ट टाइम आहे. म्हणून साक्षी आहे ना फर्स्ट टाइम वडापाव बनवणार आहे. आणि मस्तपैकी पावसाचा वडापाव खाऊ आपण. आणि खरंच पावसामध्ये खूप मजा येते चांगलं चांगलं खायला. तर मी आज आराम करणार आहे आणि साक्षी वडापाव. तर साक्षी वडापाव बनवल्यानंतर आम्ही सगळ्यांना खायला देऊ वडापाव, आहे ना साक्षी?
हा, पहिला तू माझं एकच काम कर, हे ठेव सगळं तू काढलेलं.
काय चालेल चालेल ठीक आहे, माझं काम मला करावंच लागणार आहे, कारण की वडापाव ती बनवणार आहे. मला काम लावलं आहे बघा साक्षीने, बघा मला बोलते हे सगळं उचलून ठेवू.
तू काढलं मग तुला सांगणार ना.
मी काढले ना म्हणून मला सांगणार ना. मग आता मी ठेवते हे सगळं, आता काय करायचं, आपलं काम आहे आपल्यालाच करावं लागणार बाबा.
वडा ए बाई, कुकरची शिटी वाजली. अंगावर पाणी बी नाही, पाणी एवढं टाकलंय बटाटे शिजताना.
नाही उडलं पाणी.
उडेल बिडेल बाई, जाऊ द्या बाबा. तर ॲक्च्युली आहे ना, मुली असं खरंच मजाच असते आराम करायची. माझी मोठी मुलीने सगळं काम केलं, मला काय आरामच असतं, मी काही काम नाही करत. करते सकाळचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण. आणि मी पण जाते ना चष्म्याच्या दुकानामध्ये शॉपवर, तर मला एवढं थोडं टाईम भेटतं करायला सगळं काय. तर माझी मोठी मुलगी करते सगळं घरातलं काम बी एकदम. साक्षी द्या, मी करून देते.
नको.
का ग?
लगेच दाखवतो मी व्हिडिओमध्ये. मी करते बघा मी.
दे दे, म्हणजे लवकर लवकर आहे ना. आता किती सव्वा एक, एक पंचवीस झाले, मग आता किती वाजले, उशीर झालाय. ये इकडे. तिला बोलली ते मी हे करून देते, ते खेळून ना तिला.
झालं का? व्हिडिओ मध्ये काय बोललं माहिती का?
मी व्हिडिओ एडिट मला तीन साडेतीन वाजता लागला.
तर माझ्या
पण आपण वरती गेलो होतो तेव्हा पाऊस नाही आला.
आता पाऊस आला, म्हणजे होता पाऊस पण थोडासा होता.
खाली आला तेव्हा पाऊस आला. किती माझं मनात मी गेली होती माहितीये?
तर प्राचीचा पण यूट्यूब चॅनल आहे. प्राची, काय तुझ्या यूट्यूब चॅनलचं नाव?
ॲट the rate Prachi More सोळा सोळा.
सोळा
तिथे खाली दे ना त्यांना टेक्स्ट मध्ये कर.
टॅक्समध्ये मी टाकेल त्याच्यामध्ये तिच्या I D.
आणि मी काय बोलते, मला भिजायचं होतं, मला भिजायला पण नाही भेटलं.
तिने पण आता नवीनच ब्लॉग सुरू केलेला आहे प्राचीने.
जेव्हा मी गेली ना तेव्हा पाऊसच नाही पडत होता.
तर वडापाव अजून झालेला नाही आहे, तर पोटामध्ये खूप कावळे वरडायला लागले आमचे.
माझ्या पण
रवा वडापाव, चटणीचा वास एवढा छान येतोय, तर असं वाटतं कधी कधी वडापाव लवकर बनवणार आहे. तर दे, मी थोडीशी हेल्प करते तुला. नको म्हणजे तिला असं वाटतंय ना मी तुझी हेल्प करते, मी सगळ्यांना सांगेल. तर सांगितलं तरी काय झालं, तुम्ही थोडी काय बोलणार आहे ना, तुम्ही उलट बोलणार बरं झालं मग तुमच्याकडे लवकर झालं, जाऊ दे.
झालं का? बघ. उलटे काम होते ना.
तर प्राचीला नक्की सपोर्ट करा. प्राचीचा नवीन नवीन यूट्यूब चॅनल आहे, तर तिने ब्लॉग टाकलेले आहे, तर तर ते ब्लॉग ते नक्की बघा.
व्हिडिओ पण नाही.
माझ्यापेक्षा भारी असतात तिचे ब्लॉग, छान असतात, प्रोडक्टवर असतात ती बनवते प्राचीचे. तर मला वाटतं की तुम्ही तिला पण सपोर्ट करा. आणि नक्की आमच्या वडापाव झाला, मी वडापाव दाखवणार आहे साक्षीने कसे बनवले, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर पण करा. तर साक्षी माझी ब्लॉग एडिटिंग करते. मला पण येत नव्हतं, पण मी थोडं थोडं शिकले आता करायचं. तर वडेपाव झाले तर मी नक्की वडेपाव दाखवणार आहे तुम्हाला. तर खूप माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि शेअर पण करा. तर आमचा ब्रुनो असा बसलेला आहे. तर बघा आमचा ब्रुनो, ब्रुनो ब्रुनो बघा, ब्रुनो खूप नाराज आहे, ब्रुनो खूप नाराज आहे.